Back to my channel. मी आता शाळेवरून आलोय. पप्पा येणार आहेत आणि मी साडेपाचला ट्युशनला जाणार आहे. आणि बरं, तू काय खातो छान?
पाणीपुरी.
पाणीपुरी खातोय आम्ही.
कशी झाली टेस्ट?
चांगली आणि मस्त घरची.
बा बाळाला एक दे. मग घरचीच पाणीपुरी बनवून खायची का बाहेरली विकतची खायची?
घरची.
आवडली
पाणीपुरी
पाणीपुरी? दादा भरतो ते आता तिथली घेऊन.
छान म्हणजे मला आवडली.
एक नंबर ना? आवडली? फक्त पाणी प्यायचं आहे. कसं आहे? पाण्यातच खरी टेस्ट असते पाणीपुरीची. हे बघ ना, कसं खाते. <laughs> आवडते ना तुला पाणीपुरी? भर प्लेट भर आता एक तुला आणि बाळाला.
खायचे का तुला?
भरून दे, भरून दे त्याला, भरून दे.
असं पाहिजे का भरून देऊ? भरून देऊ.
<laughs>
हा.
दादा लाड करते ना तुझा? हम्म.
ना.
हां, सगळं थोडं थोडं टाकायचं आणि सगळ्यात शेवटी पाणी टाकायचं. पाणीपुरीचं जी यम्मी यम्मी पाणी आहे ना, सगळी टेस्ट पाण्यातच असते खरी तर.
ए, प्यायचं का पाणी? ए बस, पाणी कोण पेत का?
सगळ्यात कांदा टाक, सगळ्यात टोमॅटो टाक, शेवटी मग शेव टाक आणि शेवटी पाणी.
हा, असंच केलंय.
बाळा थांब, दादा देतो तुला. कावळा कावळा बाहेर काव काव करते.
ए, ह्याचं म्हणणं की मला पण दे की थोडं.
<laughs> पाणीपुरी कावळ्याला पण खाऊ वाटते.
ओय मम्मी बोल.
हम्म?
तू पाणीपुरी खाऊंगा.
भर ना पटपट,
हा, सोड ना आता. Samarth सोड.
हलवून घे पाणीपुरी. सांडल सांडल. हां भरा.
या.
पहिली भरलेली बाळाला प्लेटात दे. हां, बाळाला पाणी थोडंच दे. हां घे बाळ.
हाय हू.
आज दादा पाणीपुरीवाला झालाय. हाय ना दादू? ओ हो हो ओ हो हो हो. हां खा, भर लवकर दादू, पाण्यामुळे ते भिजते लवकर. कसे झाले Samrat?
मम्मी पण हे गया. छान म्हणजे.
छान. मी एक खाऊ? हम्म.
गेले मी आता खातोय हा.
हम्म, खा.
हम्म.
खा खा तुझे.
दादू दे.